मी दाव्यानं सांगतो, मी दाव्यानं सांगतो, मी दाव्यानं सांगतो, देता येणार नाही. कुणबी म्हणून सुद्धा देता येणार नाही. सगळे सोयरे म्हणून तर विसरूनच जावं. कुणबी मराठा म्हणून ते काय जरंग्यानं वाजवणं सुरू केलं होतं त्याचं गिटार, ते सुद्धा त्या प्रकारे सुद्धा कुणबी मराठा म्हणून देता येत नाही. कारण सगळे सोयरे म्हणून नाही, 10% मराठा भाऊ म्हणून नाही आणि कुणबी मराठा म्हणून सुद्धा नाही. माझे मराठा भाऊ मागास नसल्यामुळं मी दाव्यानं सांगतो, मी दाव्यानं सांगतो, मी दाव्यानं सांगतो, देता येणार नाही.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, गुणरत्न Sadavarte यांनी मराठा समाजाला जे 10% आरक्षण देण्यात आलेलं आहे ते आरक्षण टिकणार नाही आणि आम्ही ते टिकू देणार नाही असं म्हटलंय. बघूयात काय म्हणतात गुणरत्न Sadavarte.
ते शेवटच्या माणसापर्यंत, आदिवासी पाड्यात राहणाऱ्या आदिवासी भावापर्यंत सगळ्यांची काळजी घेतलेली आहे. आणि धर्मांतरित किंवा मुसलमानांना आरक्षण का देता येत नाही हे माननीय सर्वोच्च न्यायालयाने धर्मांतराच्या नंतर म्हणजे माणूस आरक्षणाला पात्र असतो की नाही हे सुद्धा नक्की झालेलं आहे. त्याच्यामुळं ते म्हणतात ना की बडबड्या पैलवान, बडबड्या पैलवान, हे असे बडबडे वाचाळखोर पैलवान आहेत रोहित सारखे, त्यांना त्याच्यातलं काही फार कळत नाही, त्यामुळं त्यांना मला वाटतं त्यांच्या बोलण्याला काही किंमत देऊ नये. परंतु मला कोणावर वात्र टीका करायची नाही आहे, पण मी साहित्यातला माणूस आहे. मी संत साहित्याला तेवढंच मान्य करतो, नतमस्तक होतो आणि तुम्हाला सांगतो त्याचबरोबर ग्रामीण साहित्याला सुद्धा तेवढंच नतमस्तक होतो. ग्रामीण साहित्यामध्ये एक ओळ आहे, तुम्हाला सांगतो, ती ओळ फार बोलकी आहे. कसं आहे की गधमातेचं दूध पिल्याच्या नंतर नक्की माणसाच्या व्याधी दूर होऊ शकतात, पैलवान होऊ शकते माणूस. परंतु एक लक्षात ठेवा, डुकरीनीचं दूध पिल्याच्या नंतर माणूस की नाही गु खाल्याचीच भाषा करू शकते. डुकरीनीचं दूध पिल्याच्या नंतर माणूस गु खाल्याचीच भाषा करू शकते, विष्ठा चकण्याचीच भाषा करू शकते, विष्ठेसारखीच बोली भाषा असू शकते. मी तुम्हाला सांगतो, डंके की चोट पे सांगतो, मराठा आरक्षण कोणत्याच परिस्थितीत 10% म्हणून सुद्धा देता येऊ शकत नाही. एक मराठा कुणबी मराठा म्हणून ते काय जरंग्यानं वाजवणं सुरू केलं होतं त्याचं गिटार, ते सुद्धा त्या प्रकारे सुद्धा कुणबी मराठा म्हणून देता येत नाही. कारण माझे मराठा भाऊ ते कुणबी नाहीत, खेडुले कुणबी, त्याच्यानंतर बावणे कुणबी, त्याच्यानंतर जे जे मागास कुणबी आहेत त्या कुणब्यांमध्ये आमचे मराठा भाऊ मोडत नाहीत, त्याच्यामुळं कुणबी म्हणून सुद्धा देता येणार नाही. सगळे सोयरे म्हणून तर विसरूनच जावं, कारण सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत जी माझी पहिली भूमिका होती ती आता सगळ्याच राजकीय पक्षाची भूमिका झालेली आहे. आणि त्यामुळं सगळे सोयरे म्हणून नाही, 10% मराठा भाऊ म्हणून नाही आणि कुणबी मराठा म्हणून सुद्धा नाही. माझे मराठा भाऊ मागास नसल्यामुळं मी दाव्यानं सांगतो, मी दाव्यानं सांगतो, मी दाव्यानं सांगतो, देता येणार नाही.
तर मंडळी, हे होते गुणरत्न सदावर्ते. मराठा समाजाला ओबीसी मध्येच आरक्षण द्या किंवा मराठा समाजाचं ओबीसी मध्येच आरक्षण आहे, आमचं ते हक्काचं आहे, आमच्या नोंदी आहेत आणि आमच्या नोंदी असल्यामुळे आम्हाला ओबीसी मध्येच आरक्षण पाहिजे, यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषण केलं. सरकारने त्यांचं उपोषण सोडवलं आणि आता 13 तारखेपर्यंतचा अल्टिमेटम हा मनोज जरांगे पाटील यांनी दिला. आता ह्या वेळेस दगाफटका झाला तर लोकसभेला तुमच्या कशा पद्धतीच्या परिस्थिती झाल्या त्यापेक्षा बिकट परिस्थिती या विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला बघायला मिळतील, अशा आशयाचे वक्तव्य या काही काळात मराठा समाजाच्या वतीने काही मंडळींनी केली, त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांनी देखील केले. आणि त्यावरच आता गुणरत्न सदावर्ते ज्यांनी मराठा आरक्षण विरोधात ज्या याचिका दाखल केलेल्या होत्या त्या याचिकेप्रमाणेच आता 10% जे आरक्षण मराठा समाजाला देण्यात आलेलं आहे त्या विरोधात देखील ते आता पुढे आलेले आहे. मराठा समाजाला जे 10% दिलंय ते तर टिकणारच नाही आणि आम्ही ते टिकू देणार नाही असा स्टँड त्यांनी घेतलाय. TV9शी बोलत असताना त्यांनी या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर सगळे सोयरे आणि सरसकट सरसकट आरक्षण आम्हाला द्या हे मनोज जरांगे पाटील यांनी पहिल्या उपोषणाच्या दरम्यानच सांगितलेलं होतं, सरकारकडे मागणी केली होती. परंतु सरसकट आरक्षण देता येणार नाही, सगळे सोयरे आणि मागेल त्याला आरक्षण असं सरकारने आम्हाला सांगितलं होतं आणि त्यामुळेच आम्ही उपोषण सोडलेलं होतं असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. आणि त्यावरच आता पुन्हा एकदा गुणरत्न सदावर्ते यांनी हल्लाबोल केला. सरसकट आरक्षण देणं तर शक्यच नाही आणि सगळे सोयऱ्यांचा तर प्रश्नच येत नाही असं डंके की चोट पे गुणरत्न सदावर्ते यांनी आज TV9शी बोलताना सांगितलं. तर मंडळी, या संपूर्ण लढ्यामध्ये मनोज जरांगे पाटील हे आम्ही ओबीसी आहोत, आमच्या नोंदी सापडलेल्या आहेत आणि आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे या भूमिकेवरती ठाम आहेत. तर ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनातील नेते किंवा उपोषणकर्ते नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके यांनी आता संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढायला सुरुवात केली आहे. पोहरादेवी, त्याचबरोबर भगवानगड, परळी अशा विविध ठिकाणी ते जात आहेत आणि ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग त्यांनी घेतलेला आहे आणि या चळवळीमध्ये आता ते जनजागृती देखील करत आहेत. त्याच धर्तीवर लक्ष्मण हाके यांना समर्थन देत गुणरत्न सदावर्ते यांनी मराठा समाजाला जे 10% आरक्षण देण्यात आलेलं आहे ते 10% आरक्षण टिकणार नाही आणि आम्ही देखील कोर्टात जाऊ आणि त्याच पद्धतीने सरसकट किंवा सगळे सोयरे ह्या ज्या मागण्या मनोज जरांगे पाटील यांच्या आहेत त्या मागण्या पूर्ण होऊच शकत नाही, असं देखील आता गुणरत्न सदावर्ते यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकारामध्ये गुणरत्न सदावर्ते वर्सेस मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या सोबतीला लक्ष्मण हाके अशी आता आरक्षण लढ्यातली फळी ही उभी राहिलेली आहे. राजकीय नेते विविध पद्धतीने समर्थन आणि त्यांना विरोध देखील करत आहेत. काही मंडळी हे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आहेत, तर काही मंडळी हे नवनाथ हाके यांना बळ देत आहेत, तर काहींना नवनाथ हाकेंचा विरोध केला जातोय, तर काही ठिकाणी त्यांना सपोर्ट देखील केला जातोय. तशाच पद्धतीचं वातावरण मराठा समाजाचे आंदोलनकर्ते, उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत देखील घडताना दिसत आहे. ओबीसींचे नेते हे मनोज जरांगे पाटील यांचा विरोध करताय. त्याचबरोबर मराठा समाजातील काही नेते जाहीररित्या आम्ही त्यांच्यामुळेच निवडून आलो आहेत अशा पद्धतीचे वक्तव्य करून त्यांच्यामध्ये ताकद भरतायत, त्यांना भेटायला जात आहेत आणि आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आतापासूनच फिल्डिंग लावायला सुरुवात झाली आहे. तर या संपूर्ण प्रकारावरती आता मनोज जरांगे पाटील विविध पद्धतीने आपल्या भूमिका स्पष्ट करतायत. येणाऱ्या काही दिवसात त्यांच्या रॅलीज या आता मराठवाड्याच्या महत्त्वाच्या भागामध्ये हिंगोलीपासून सुरू होणारी रॅली आहे. हिंगोली, परभणी, उस्मानाबाद, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगरला ही रॅली संपणार आहे. आणि या रॅलीला आता ज्या पद्धतीने मराठा आरक्षण लढ्यामध्ये क्रांती मोर्चाची सुरुवात ज्या छत्रपती संभाजीनगरहून झाली, त्याच छत्रपती संभाजीनगरमध्ये येणाऱ्या 13 तारखेला भव्य विराट अशी रॅली आयोजित करण्यात आलेली आहे. आणि या रॅलीच्या माध्यमातून आता गुणरत्न सदावर्ते यांनी जी 10% आरक्षण किंवा सगळे सोयरे या मागणी मान्य होणारच नाहीत असं जे सांगितलं आहे, त्याला काउंटर करण्यासाठी, त्या गोष्टींवरती आपलं शक्ती प्रदर्शन दाखवण्यासाठी पुन्हा एकदा मराठा समाज सज्ज झालेला आहे आणि येणाऱ्या 13 तारखेला संपूर्ण समाज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी एकवटणार आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकारामध्ये लक्ष्मण हाके, मनोज जरांगे पाटील आणि गुणरत्न सदावर्ते यांच्या ज्या विविध भूमिका आहेत याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कुणाची भूमिका योग्य आहे? कोण योग्य पद्धतीनं आपली भूमिका मांडतंय किंवा आरक्षण लढ्यामध्ये कुणाची बाजू योग्य आहे? तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.